आज संगमनेर येथे आमदार सत्यजित तांबे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात नेतृत्वात सेवा समिती संगमनेरच्या विकासासाठी कटिबद्ध असे प्रतिपादन आमदार सत्यजित तांबे यांनी केले. शहराची विस्कटलेली घडी सुरळीत करणार, नगरसेवक हे जनसेवक म्हणून काम करतील. यावेळी सर्व उमेदवारांचा कार्यपरिचय करून देण्यात आला. लोकनेते बाळासाहेब थोरात व माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर हे विकासातून वैभवशाली ठरेल. अनेक पायाभूत कामे झाली असून व्हिजन संगमनेर 2.0 अंतर्गत सर्व समाज घटकांना सामावून घेत जनतेच्या मनातील उमेदवार दिले असून विस्कटलेली घडी सुरळीत करून नवी टीम संगमनेरच्या सेवेसाठी कायम कटिबद्ध राहील, असे प्रतिपादन आमदार सत्यजित तांबे यांनी केले आहे. जनतानगरमधील जिजामाता गार्डन येथे संगमनेर सेवा समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सर्व उमेदवारांचा कार्यपरिचय त्यांनी करून दिला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती उमेदवार डॉक्टर सौ मैथिलीताई तांबे, माननीय नगराध्यक्ष दिलीपराव पुंड, विश्वासराव मुर्तडक, किशोर पवार, नितीन अभंग, गजेंद्र अभंग, सौ सीमा खटाटे, भारत बोराडे, सौ अर्चना हिरालाल पवार, सौ डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते, सौ वनिता गाडे, सौ मालती डाके, दीपाली पांचारिया, गणेश गुंजाळ, अमजद पठाण, श्रीमती विजया गुंजाळ, शकीला बेग, नूर मोहम्मद शेख, सौ सरोजना पगडाल, शहानवाज खान, किशोर टोकसे, सौ प्रियंका शहा, सौ कविता कतारी, शैलेश कलंत्री, सौ नंदा गरुडकर, प्रसाद पवार, मुजीब खान पठाण, नसीब मानव पठाण उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले की संगमनेर शहराला विकासाची मोठी परंपरा आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने विकासाच्या योजना राबवल्या आहेत. विना लाईट, मुबलक व स्वच्छ पाणी संगमनेर शहरासाठी निळवंडे येथे थेट पाईपलाईन योजनेद्वारे मिळत आहे. संगमनेरमध्ये विविध समाजाचे लोक अत्यंत बंधुभावाने एक परिवार म्हणून नांदत आहे. शहरात विकासातून वैभवशाली इमारती, सुसंस्कृत वातावरण, विश्वासाची बाजारपेठ, मेडिकल, हब, शैक्षणिक हब निर्माण झाले आहेत. याचबरोबर सौ दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वामध्ये 35 गार्डन उभे राहिलेले आहेत. कामे खूप केली. यापुढील काळात व्हिजन संगमनेर 2.0 अंतर्गत संगमनेर शहराला आणखी प्राप्त करून द्यायचा आहे. मागील 4 वर्षात प्रशासक राज असल्यामुळे अनेक कामे रखडली. याचबरोबर मागील एक वर्षापासून संगमनेर शहरात अत्यंत असुरक्षित वातावरण निर्माण झाले. गुंडागर्दी, दहशत वाढली आहे. अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. संगमनेरचा बंधुभाव राजकारणासाठी काही लोक जाणीवपूर्वक मोडू पाहत आहे. तरुणांना भडकवले जात आहे. बाजारपेठ अस्थिर झाली आहे. महिला असुरक्षित आहे. हे सर्व आपल्याला बदलायचे असून संगमनेरचे शहराला गतवैभव प्राप्त करून देण्याबरोबर संगमनेर सेवा समिती ही राजकारणविरहित असून शहरातील सर्व समाज घटक आणि विविध संघटना, विविध राजकीय पक्ष या सर्वांना विचारात घेऊन उच्च शिक्षित, अनुभवी, कार्यक्षम आणि चारित्र्यसंपन्न उमेदवार दिले आहेत. यामध्ये 11 उमेदवार हे अनुभवी असून 20 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. यावेळी सर्व उमेदवारांचा कार्यपरिचय त्यांनी करून दिला. याप्रसंगी शहरातील समाज घटकांतील सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेर सेवा समितीला सिंह चिन्ह मिळाले. महाविकास आघाडी व समविचारी पक्ष, विविध संघटना, बिगर राजकीय पदाधिकारी या सर्वांच्या विचाराने संगमनेर सेवा समितीची स्थापना केली असून अत्यंत चांगले उमेदवार दिले आहेत. निवडणूक आयोगाचे अत्यंत किचकट नियम असल्याने सर्वांना एक चिन्ह मिळावे याकरता संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून सिंह ही निशाणी मिळाले असल्याचे आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितले.